एकनाथ शिंदे, अजित पवार यांना जाहीर आव्हान, जोपर्यंत आपण दिलेला शब्द पूर्ण करत नाही, महाराष्ट्रातील धनगर समाजाला तुम्ही 2014 साली दिलेला शब्द, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला ST प्रमाणपत्र देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, तो पूर्ण करत नाही. 2024मध्ये तुम्ही प्रशिक्षणार्थींना दिलेला शब्द, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर परमानंट नोकरी देऊ, तो पूर्ण करत नाही, तोपर्यंत अभिलाल देवरे यांचा लढा अखंड चालू राहील. आज सुट्रेपाडा या ठिकाणी धरणे आंदोलन आपलं अखंड चालू आहे, पुढे सुद्धा चालू राहील आणि याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत दिसेल. तुमच्या बापाला अभिलाल देवरे नोकरी सोडणार नाही किंवा धनगरांचं आरक्षण सोडणार नाही. आणि महाराष्ट्रातील धनगर समाज आणि प्रशिक्षणार्थ्यांना मला एकच विनंती करायची आहे, ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिना 18 दिवस संविधानासाठी रक्ताचं पाणी केलं, एकट्या माणसाने संविधानासाठी मेहनत घेतली आणि आज संपूर्ण देश त्या संविधानासाठी झगडा करतायत, आपल्या हक्कासाठी झगडा करतायत. त्या बापामुळे आपल्याला भेटलं हे विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं अभिलाल देवरे सुद्धा माघार घेणार नाही. रक्ताचा पाणी करेल, परंतु माझ्या धनगर बांधवांना आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी घेतल्याशिवाय मी माघारी फिरणार नाही. आज सुट्रेपाडा ही रणभूमी इतिहासात नोंद घेतली जाईल, कारण 16 दिवस अन्नत्याग, 3 दिवस धरणे आंदोलन आणि परत काली दीपावली करण्याचा ठाम निर्णय अभिलाल देवरे यांनी घेतलेला आहे. बेघरमध्ये राहत असताना अखंड लढा देणं ही एवढी सोपी गोष्ट नाही, संघर्षाची लढाई आहे आणि या संघर्षाच्या लढाईमध्ये अभिलाल देवरे मागे वसरणार नाही, कारण या लबाड शासनाला, या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या RSSच्या शासनाला अभिलाल देवरे धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण त्या हरामखोरांनी संविधान संपवण्याचा प्रयत्न जरी चालू केला असेल, अभिलाल देवरे संविधान संपवू देणार नाही. जातीवादी शासनाला फक्त माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही मतदानासाठी आमच्याकडे भीक मागत होते आणि आज आम्हाला रोजगारासाठी भीक मागण्याची वेळ आणली काय? आमच्या मुलांना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागत आहे, आमच्या मुलांना नोकरीसाठी संघर्ष करावा लागत आहे.
आणि हा संघर्ष जर टोकाला गेला तर तुम्हाला सडो की पडो इंग्रजांसारखं केल्याशिवाय अभिलाल देवरे सोडणार. 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना सुद्धा या देशावरनं पडून जावं लागलं. आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे तुम्ही काय चीज आहेत, तुमची लायकी कितपर्यंत आहे या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण अभिलाल देवरे एकटा नसून 2.5 कोटी धनगरांचा मुलगा आहे आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांचा भाऊ आहे. म्हणून अभिलाल देवरेच्या ताकदीला तुम्ही आजमावण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान संपवण्याचा मार्गावर तुम्ही येऊ नका. तुम्हाला जशाला तसं उत्तर दिल्याशिवाय हा अभिलाल देवरे शांत बसणार नाही. कारण उठसूट लबाडच लबाड संविधानिक पदावर असताना किती खोटं बोलणार एकनाथ शिंदे, किती बोलणार देवेंद्र फडणवीस, किती बोलणार अजित पवार. तुमची लायकी नसताना तुम्हाला मुख्यमंत्री पदावर आणलं या धनगरांनी. तुमची लायकी नसताना मुख्यमंत्री पदावर आणलं माझ्या लाडक्या भावांनी, लाडक्या बहिणींनी. आणि तुम्ही आज आमच्या याच्यावर बसले काय? बलिदान देऊन सुद्धा जर आम्हाला तुम्ही न्याय देऊ शकत नाही तर तुमची लायकी कितपर्यंत आहे या लायकी विचारण्यासाठी अभिलाल देवरे आज प्रश्न विचारत आहे आणि आज काळी दीपावली करत आहे. जर ही काळी दीपावली झाली तर येणारा काळ तुम्हाला काळा केल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस तुमच्या दलालांना सुद्धा पाडल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. एवढंच बोलतो, माझं आंदोलन अखंड चालू राहील याची गवाही देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.